Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो विद्यार्थी मित्रांनो आपल्या सर्व पोलीस भरती करणाऱ्या बांधवांना आनंदाची बातमी आहे की काल जे आहे ते हॉल तिकीट आलेले आहे विद्यार्थी मित्रांनो. पण आजपर्यंत कोणत्या जिल्ह्याचे किती जिल्ह्यांचे हॉल तिकीट आले त्याच्या संदर्भात मी तुम्हाला माहिती देणार आहे विद्यार्थी मित्रांनो. म्हणजे आपण जे आहे अपडेट असणार आहोत, अपडेट असल्यानंतर आपण आपले हॉल तिकीट तुरंत काढून आपल्याला डेट माहीत होईल विद्यार्थी मित्रांनो, कारण आता मैदानी चाचणी आलेली आहे आणि आपल्याला त्यानुसार पुन्हा जे काही राहिलेले दिवस आहे त्यामध्ये आपल्याला आपला सराव करता येईल आणि बाकी गोष्टी करता येईल विद्यार्थी मित्रांनो. तर कोणत्या कोणत्या जिल्ह्याचे म्हणजे वीसपेक्षा जास्त जिल्ह्यांचे हॉल तिकीट आलेले आहे, वेगवेगळ्या पदांचे हॉल तिकीट आलेले आहे विद्यार्थी मित्रांनो, जे पदं आहेत त्यांचे. आणि हे आपल्याला हा व्हिडिओ संपूर्ण बघा जेणेकरून तुमचा जिल्हा, तुम्ही कोणत्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरला हे सुद्धा आपल्याला आणि हॉल तिकीट आली की नाही हे सुद्धा आपल्याला माहिती होईल विद्यार्थी मित्रांनो. त्यामुळे माझ्या या चॅनलला आपण पहिल्यांदा जर बघत असाल तर माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे काही अपडेट्स आहेत हे आपल्याला कायमस्वरूपी मिळत जाईल विद्यार्थी मित्रांनो. तर विद्यार्थी मित्रांनो, पुणे सिटी जे आहे ड्रायव्हर त्याचे हॉल तिकीट आलेले आहे पुणे सिटीचे. नंतर सोलापूर ग्रामीणचे हॉल तिकीट आलेले आहे विद्यार्थी मित्रांनो. नाशिक सी पीचे आलेले आहेत. नंतर पोलीस कॉन्स्टेबलचे सुद्धा नाशिकचे आलेले आहे. ठाणे शहर म्हणजे ठाणे सी पीचे सुद्धा विद्यार्थी मित्रांनो आलेले आहे. नंतर एस आर पी एफ गट एक, एस आर पी एफ गट दोन, नंतर गट सहा आणि गट अकरा असं मुंबईचे पण आलेले आहेत विद्यार्थी मित्रांनो. हे जे गट सांगतो आहे हे एस आर पी एफ व एक, दोन, सहा आणि अकरा हे मुंबईचे पण आलेले आहे विद्यार्थी मित्रांनो. नंतर S R P F Kolhapur याचे सुद्धा हॉल तिकीट आलेले आहे विद्यार्थी मित्रांनो. नंतर दौंड जे सर्वात आधी परिपत्रक आलं होतं एकोणीस तारखेपासनं, म्हणजे गट पाच म्हणजे गट फाईव्ह प्लस सेवन इथले सुद्धा दौंडचे सुद्धा हॉल तिकीट आलेले आहे विद्यार्थी मित्रांनो. नंतर सी पी मीरा भायंदर इथले सुद्धा हॉल तिकीट आलेले आहे. नंतर एस आर पी एफ जे पुणे आहे हे पुणेचे सुद्धा हॉल तिकीट आलेले आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर एस आर यानंतर पालघर जिल्ह्याचं कॉन्स्टेबलचे सुद्धा आलेले आहेत. नंतर सी एस पी रत्नागिरी इथले सुद्धा विद्यार्थी मित्रांनो चालकाचे सुद्धा आलेले आहेत हॉल तिकीट आणि पोलीस कॉन्स्टेबलचे सुद्धा आलेले आहेत. नंतर एस पी गोंदिया इथले सुद्धा आलेले आहेत विद्यार्थी मित्रांनो. नंतर सी पी नागपूर या ठिकाणचे सुद्धा हॉल तिकीट आलेले आहे विद्यार्थी मित्रांनो. नंतर नगर नगरचे सुद्धा आलेले आहेत, पोलीस कॉन्स्टेबलचे सुद्धा आलेले आहेत. नंतर बँड्समन जो आहे ते हे एकच बँड्समनचेच आलेले आहेत आणि त्यांचेसुद्धा बँड्समनचा सुद्धा पहिल्यांदा ग्राउंड होणार आहे. यानंतर मुंबई आहे, मुंबईचे पण आलेले आहेत. नंतर S P Akola, S P अकोल्याचे सुद्धा हॉल तिकीट आलेले आहेत. नंतर S R P F Hingoli, Hingoli सुद् हिंगोलीचे सुद्धा हॉल तिकीट आलेले आहे विद्यार्थी मित्रांनो. विद्यार्थी मित्रांनो, एवढे वीसच्या वर घटकांचे आणि बाकी बँड्समन, पोलीस, नंतर एस आर पी एफ या सर्व विविध घटकाचे हॉल तिकीट साईडवर जनरेट झालेले आहे विद्यार्थी मित्रांनो.
सर्व विद्यार्थी एकाच वेळे या सर्व गोष्टी हॉल तिकीट काढण्याचा प्रयत्न करत असल्यामुळे साईट सो थोडी स्लो असू शकते विद्यार्थी मित्रांनो. त्यामुळे रात्री अकरा बारा नंतर तुम्ही हॉल तिकीट काढू शकता आणि रात्री बारा नंतर जर ट्राय केला तर खूप विद्यार्थी असे आहेत की कॅफे किंवा मोबाईलवरही जनरेट केलं जातं, पण एका वेळी सर्व भडीमार होत असल्यामुळं साईट थोडी स्लो आहे विद्यार्थी मित्रांनो, म्हणून रात्री काढण्याचा थोडा प्रयत्न करा. लवकरात लवकर आपण एवढ्या जिल्ह्यांचं जी काही मी तुम्हाला माहिती दिली, एवढ्या जिल्ह्यांचे हॉल तिकीट आलेले आहे, वीसच्या वर हॉल तिकीट आलेले आहेत, वीसच्या वर जिल्ह्यांचे हॉल तिकीट आले आहेत, घटकांचे आलेले आहेत, याचा तुम्ही विचार करा आणि आपण कोणत्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरला होता तो जिल्हा बघून आपणसुद्धा हॉल तिकीट जनरेट करा आणि आपण आपल्या तयारीला लागा विद्यार्थी मित्रांनो. कारण येणाऱ्या येणारी जी भरती आहे हे अभी नाही तो कभी नाही, या भरतीत आपलं सिलेक्शन झालंच पाहिजे. आपण महाराष्ट्र शासन आणि पोलीस डिपार्टमेंटमध्ये नक्कीच आपण रुजू झालो पाहिजे, हा एक आशा एक इच्छा ठेवून आपण त्यानुसार सराव करा. मैदानी चाचणीचा पुरेपूर अभ्यास करून आणि बाकी सर्व गोष्टी ज्या गोष्टी तुमच्याकडनं होत नाही आहे त्याचासुद्धा थोडा आपला विचार करून या भरती कशी ही भरती कशी पार पडेल याच्यासाठी सुद्धा प्रयत्न करा विद्यार्थी मित्रांनो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि प आणि माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.